मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi ghost ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये सावनी हे पात्र अभिनेत्री Apurva Nemalekr हिने साकारलेलं आहे. Apurva Nemalekr हिच्यावरती नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला असल्याचं समजलेलं आहे, कारण अभिनेत्रीच्या जवळच्या व्यक्तीचे निधन झालेले आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Apurva Nemalekr हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री Apurva Nemalekr हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये अपूर्वाच्या भावाचे आजच्या दिवशी निधन झाल्याचं तिने सांगितलेलं आहे. अपूर्वाच्या भावाचे 14 एप्रिल 2023 ला हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. भावाच्या निधनाने अपूर्वाला खूपच मोठा धक्का बसलेला. या दुःखातून सावरायला अपूर्वा ही प्रयत्न करत आहे. तसेच अपूर्वा ही तिच्या भावाच्या खूपच जवळ होती. भावासोबतचे फोटोज ती नेहमी तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर करायची व यामध्येच भावाचे निधन झाल्याने तिला खूपच मोठा धक्का बसलेला. या पोस्टच्या खाली अपूर्वाचे चाहते तिला धीर देण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Apurva Nemalekr ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.